Yes, good morning. नमस्कार. आज आपण मोबाईलविषयी बघणार आहोत माहिती. त्या अगोदर मी माझ्याकडे मोबाईल रेडिएशनपासून संरक्षण मिळण्यासाठी ज्या दोन गोष्टी आहेत त्याचं मी तुम्हाला माहिती सांगू इच्छिते. त्यामध्ये सर्वात प्रथम जे आहे ते आहे एन्व्हायरो चिप. तर ही जी एन्व्हायरो चिप आहे रेडिएशन प्रोटेक्शन देते आणि त्याबरोबर हे एन्व्हायरो ग्लोब. तर तुम्ही बघाल हा ग्लोब जो आहे तो अशा राऊंड शेपमध्ये आहे आणि तो घरात आपण ठेवू शकतो. 1 BHK फ्लॅटसाठी हा फ्लॅटसाठी, हॉटेल्स तसेच ऑफिसेस या ठिकाणी हे रेडिएशन प्रोटेक्शनसाठी मदत करतं. नेक्स्ट आपण जे बोलत आहोत मोबाईल चिप, तर प्रत्येक फॅमिलीमध्ये साधारण 4 फोन आहेत, प्रत्येकासाठी एक असं 2x2ची फॅमिली, तर आणि कधी कधी तर 2-2 फोनसुद्धा असतात. तर अशा वेळी प्रत्येक मोबाईलला लावण्यासाठी ही मोबाईल चिप आहे, जिथे मोबाईलच्या बॅक साईडला आपल्याला रेंज येते आहे मोबाईलमध्ये, त्याच्या जवळपास ही तुम्ही नुसती ठेवली तरीसुद्धा चालणार आहे आणि कायमस्वरूपी चिकटवली तरीसुद्धा चालणार आहे. गिफ्ट द्यायला हा एक चांगला ऑप्शन आहे, कारण आरोग्यासाठी हे महत्त्वाचं आहे मोबाईलची प्रत्येक मोबाईलला लावलेली असणं किंवा त्याच्या संपर्कात असणं. तर आता आपण ह्याचं थोडीशी माहिती बघूयात. हे जे आहे यामध्ये SGBC म्हणजे सिंगापूर जे बोर्ड आहे त्यांनी याला ग्रीन प्रॉडक्ट म्हणून अवॉर्ड केलेला आहे आणि फ्युचर डिझाईन अवॉर्ड म्हणून 2018मध्ये ह्या दोन्ही गोष्टी सन्मानित झालेल्या आहेत. याला C mark हे सुद्धा आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर ह्या सांगितलेल्या मी गोष्टी सगळ्या उल्लेख केलेल्या आहेत. आणि हे जे आहे हे काय करतं तर रेडिएशन प्युरिफिकेशन करतं आणि त्यामुळे जे घर आहे, ऑफिस असेल किंवा कोणतेही ठिकाण असो, त्या ठिकाणी आपण हे ठेवलं तर आपल्याला छानपैकी हे रेडिएशन प्रोटेक्शन देतं आणि त्यामुळे आरोग्याला फायदा होतो. तर प्रत्येकाने हे स्वतःच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये ठेवावं आणि घरातल्या प्रत्येकाच्या मोबाईल फोनला ही चिप नक्कीच असावी. ती खरेदी करण्यासाठी ऑनलाईन जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. या व्यतिरिक्त DPमध्ये तुम्हाला मिळतील आणि ऑल ओव्हर इंडिया कुरिअर फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल असणार आहे. तर हे जे हार्मफुल इफेक्ट आहे ते सुद्धा आपण याच्यावरती बघत आहोत की कशा पद्धतीने ते आपल्या मेंदूवरती, आपल्या हृदयावरती, लहान मुलांना, व्यक्तीच्या प्रजनन संस्थेवरती सुद्धा दुष्परिणाम करत आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यातून येणारं हे रेडिएशन आहे ज्याच्या संपर्कात आपण 24 तास असतो, 24/7 आपण या रेडिएशनच्या संपर्कात असतो. तर याचा दुष्परिणाम टाळण्यासाठी हे एक चांगलं इन्स्ट्रुमेंट म्हटलं तरी चालेल. काळाची गरज आहे. सायन्स टेक्नॉलॉजी पुढं गेलेले आहे. जसं मोबाईलचं इन्व्हेन्शन झालं तसं अँटीव्हायरस आले. आता हे मोबाईल रॅडिएशन प्रोटेक्शन चिप आणि एन्व्हायरोग्लोबसुद्धा आलेला आहे, तर तो प्रत्येकाकडे असायलाच हवा. आता आपण थोडंफार मोबाईलच्या टिप्सविषयी बोलणार आहोत. आता सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि बऱ्याचदा असा अनुभव येतो की मोबाईलचं जे नेटवर्क आहे तेच अचानक बंद पडतं, ठप्प होतं. तर अशा वेळी करायचं काय? कारण आपल्याला अर्जन्सीमध्ये फोन लावायचा असतो किंवा काहीतरी माहिती बघायची असते. तर अशा वेळी एक साधं तुम्ही करू शकता. त्यामध्ये सर्वात प्रथम काय करायचं, आपला फोन जो आहे तो रिस्टार्ट करायचा. तर हे जर तुम्ही रिस्टार्ट केला मोबाईल फोन तर काही गडबड झालेली असेल फोनमध्ये, चुकून एखादं बटन दाबलेलं गेलेलं असेल तरीसुद्धा ते नेटवर्क जे आहे ते स्टॉप होऊ शकतं. तर फोन रिस्टार्ट केल्यामुळे आपलं जे नेट आहे ते सुद्धा रिस्टोअर होतं आणि नेटवर्क यायला त्याची मदत मिळते. नेक्स्ट जे आहे त्यामध्ये आपला जो ऑनलाईन डेटा आहे तो रिफ्रेश करायचा आहे. तर त्यासाठी सेटिंगमध्ये जायचं आहे. मोबाईल डेटा किंवा सेल्युलर डेटा जो आहे तो बंद करायचा आणि काही सेकंदानंतर तो पुन्हा चालू करायचा. यामुळे काय होईल तर जे गेलेलं नेटवर्क आहे ते पुन्हा जोडण्यास त्यामुळे मदत होणार आहे. बऱ्याचदा ह्या गोष्टी माहितीसुद्धा असतात, पण काही कालावधीने आपण विसरून गेलेलो असतो. तर मला वाटतं की आजच्या या यूट्यूब live मुळे पुन्हा ते रिमाइंड होईल आणि लक्षात येईल. नंतर नेटवर्क ऑटो मोडमध्ये ठेवूनसुद्धा आपण बघू शकतो, ठेवायचं आहे अशा वेळी. तर काय आहे तर आता प्रत्येक मोबाईलमध्ये 5G network आहे, पण पावसाळ्यातील वातावरणामुळे त्याच्यामध्ये 3G किंवा 4G हे काम करू शकतो. आणि यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमधल्या सेटिंगमध्ये नेटवर्क मोड जे आहे ते ऑटोवरती सेट करायचं आहे. आणि हे केल्यावरती जे गरजेचं नेटवर्क आहे, मोड आहे, त्यावरती ऑटोमॅटिकली फोन हा स्विच होईल आणि त्या पद्धतीने नेटवर्क मिळायला त्याची मदत होईल. 5G, LTE, 4G असे त्याला पर्याय असतात. तर त्यापैकी तुम्ही ते पर्याय न ठेवता ऑटो मोडवरती ते ठेवायचं आहे. त्यानंतर फ्लाईट मोड हा एक ऑप्शन आपल्या फोनमध्ये, फ्लाईट मोड जो आहे तो सुद्धा आपण काही सेकंदासाठी बंद करायचा आहे आणि पुन्हा रिस्टार्ट करायचा आहे. तर हे जरी केले आपण प्रोसिजर तरीसुद्धा नेटवर्क यायला मदत मिळते. आता एवढं सगळं करून जरी नेटवर्क येत नसेल तर समजून घ्यायचं की आपण ज्या कंपनीचं नेटवर्क वापरतो आहोत त्यामध्ये थोड्या थोड्या काळासाठी काही टेक्निकल इश्यू असेल, जे वरून प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर कंपनीकडून ते पुन्हा रिस्टार्ट होईल. तर काही वेळ वाट बघावी लागते अशा वेळेसाठी. तर हे असं आहे की मोबाईल आणि त्यामधील काही सेटिंग्ज आपण चेंज करून पावसाळ्यात जेव्हा हे नेटवर्क मंदावतं किंवा कमी होतं त्यावेळी या टिप्स तुम्हाला उपयोगी पडतील. तर आजची माहिती ही तुम्हाला नक्कीच फायदेशीर असेल. तर आजच्या यूट्यूबसाठी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही ही माहिती घेतली. असंच पुन्हा सेशन घेऊन आपण पुन्हा यूट्यूब लाईव्हमध्ये नवीन टॉपिकसह भेटणार आहोत. धन्यवाद. Thank you.